या व्हिडिओमध्ये तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधी योजना याबाबत पूर्ण माहिती भेटणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र शासनाने पी एम किसान अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना त्यातील एकांश अतिरिक्त सहाय्य म्हणून नमो शेतकरी सन्मान निधी महासन्मान निधी योजनेचे राबवण सुरू केले आहे. वार्षिक सहाय्य सहा हजार दिले जातील. तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार दर चार महिन्यांनी, त्यामुळे एकूण प्रति वर्ष बारा हजार महसुलात वाढ होते. त्यांची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होईल, ज्यात आधार लिंक बँक खाते असणे आवश्यक आहे. पात्रता: पी एम किसान योजनेचा लाभार्थी असावा, स्वतःची शेतमालकी जमीन आणि नोंदणीकृत जमीन असावी, महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असायला हवा, आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. पी एम किसान रजिस्ट्रेशन नंबर असणे अनिवार्य आहे. कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते स्टेटमेंट, पी एम किसान रजिस्ट्रेशन आणि सात बाराचा उतारा. अर्ज कसा करावा? वेगळा अर्ज भरण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही पी एम किसान अंतर्गत पात्र असाल तर आपोआपच या योजनेचा लाभ मिळू शकतो. तुमचे खाते चेक करा. पी एम किसानची रक्कम येणाऱ्या बँक खात्यातच ही भेट देण्यात येईल. लाभार्थी सूची आणि स्थिती तपासणी. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत पोर्टलवर बेनिफिशरी सर्च विभागात पी एम किसान नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून तपासता येतो. खाते नसतील किंवा नोंदणीकृत नसतील तर नो your registration number पर्यायावर आधार मोबाईल पुनर्प्राप्ती करता येतो.